नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर अनिल सावंत आज एक अशा प्रोडक्टबद्दल आपल्याला माहिती सांगणार आहे की सनेक्स कंपनीचं सनस्टिक हे एक प्रोडक्ट आहे सनस्टिक म्हणून. तर हे काम स्प्रेडर पी एच बॅलन्सचं करतं, त्याच्यानंतर स्टिकरचं पण करतं, स्प्रेडरचं पण करतं, पॅनिटेटरचं पण करतं, ॲक्टिवेटरचं पण करतं आणि हँड्रेस रेग्युलेटरचं पण करतं. तर एवढे सहा कंटेंटचं काम हे करतं. म्हणजे पी एच लेग पी एच balance करायचा असला ते प्रोडक्ट अलग घेण्याची गरज नाही, स्टिकर ॲक्टिवेटर हे घेण्याची गरज नाही. एकच प्रोडक्ट शेतकऱ्यांसाठी फायदेशीर आहे, कारण याचे रिझल्ट खूप छान येत आहे. तर आपण आता डेमो करून बघूया. तर मित्रांनो, आता एक आपण साधं पाणी म्हणजे जे आज आपलं क्षारयुक्त पाणी आहे त्याचा पी एच किती निघतो तर आपण पी एच काढणार आहोत. तर आता आपण <clears throat> साधं पाणी घेतलेलं आहे, त्याच्यात आपण आता पी एच काढू. तर आता आपण पाण्याचा पी एच घेतलेला आहे, अजून आपण वेट करू. तर आपण दोन थेंब फक्त इथं टाकले, दोन थेंब आपण औषध टाकलेलं आहे. तर आता आपण बघूया कशा पद्धतीने <clears throat> सनस्टिक काम करतं. तर मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, बघायला गेलं तर आता हा पी एच आलेला आहे आठ ते नऊ वरती. बघू शकता आपण आठ ते नऊ वरती हा पी एच आलेला आहे. तसंच आपण आता जिथं औषध टाकलेलं आहे तर आपण ते मिक्स करून दोन मिनिट झालेले आहेत. तर आपण आपण बघूया.
दोन मिनिट होऊ देऊ आपण, एक मिनिट वेट करू. आता बघू शकता नऊ गेलेला आहे, म्हणजे क्षारयुक्त क्षारयुक्त आपलं पाणी आहे. नऊच्या आपलं पीएच गेलेला होता, पण आपण जे औषध दोन थेंब आणि तो पीएच जर घेतला तर चार ते सात आसपास तो पीएच आहे, जेणेकरून आपला पीएच मेंटेन होतो. आणि पीएच मेंटेन झाला म्हणजे पाणी जर क्षारयुक्त व्यवस्थित झालं तर शंभर टक्के औषध काम करतं. आपण म्हणतो की रिझल्ट आला नाही, दुकानदाराने औषध दिलं पण मला रिझल्ट आला नाही, तणनाशक दिलं पण तणच मरला नाही, त्याला कारणीभूत आपलं पाणी आहे. तर आपण बघू शकता कशा पद्धतीने आपण औषधाचं ते केलं ते पीएच कशा निघाला. आणि आता जो खराब पाणी आहे आपण तिथं नुसतं थेंब जरी टाकला तरी आपण बघू शकता कशा पद्धतीने पीएच मेंटेन करतं ते. हे बघा, आता औषधाचं पाणी येते कसं मेंटेन करतं, तेच पाणी आपण आता इथं टाकू तर बघा चारही बाजूने पसरतंय. तेच आपण इकडं याच्यावर पण टाकू तर सर्व औषध असं पसरतंय, आपण बघू शकता. हे बघा, बघू शकता कशा पद्धतीने काम करतात. वरती टाकलं ते वरती जायला नाही पाहिजे, पण तरी ते चारी बाजूने सारखं पसरतंय. म्हणजे जेणेकरून जे आपण औषध मारू तर ते पूर्ण वरच्या भागाला पण नेतं आणि खाली पण नेतं. समजा आता तुम्ही गोल मारणार पण मरत नाही, तर त्याला जर सनस्टिक तुम्ही एकास एक वापरलं, पाण्यामध्ये टाकून द्यायचं सनस्टिक आणि त्याच्यानंतर दोन मिनिटात गोल कालवलं आणि मारलं तर तुमचं काँग्रेसवर पडलं तर मुळापर्यंत घेऊन जाईल, जेणेकरून पूर्ण मूळ त्याचं नायनाट होईल. तशाच पद्धतीने लवाळं येतं, लवाळ्याच्या तीन ते चार पर्यंत गाठी येतात, तर त्या गाठीपर्यंत गोल जात नाही, वरच्या वरती लवाळं मरतं. पण जर सनस्टिक वापरलेलं असलं तर पूर्ण गाठी त्याच्या ते येऊन जाता, म्हणजे मुळापर्यंत जातं आणि पूर्ण नायनाट होतो. त्याच पद्धतीने मोदी गवत आहे किंवा इतर गवत आहे पूर्ण मेंटेन खालीपर्यंत नेतं औषध आणि त्या पद्धतीने ते पूर्ण तण मरतं. त्याच्यानंतर कांद्याच्या फवारणीला मारायचे किंवा कुठल्याही बुरशीनाशक कीटकनाशकामध्ये मारायचं असेल तर एकास अर्धाचं प्रमाण घ्यायचं आणि मारू शकता.
रिझल्ट बेहतरीन राहील. कांद्याला झटका बसत नाही, कांदा काळोखी होतो, कारण सिलिकॉन त्यामुळे कांदा काळोखी वगैरे होतो. जमीन जे आपण ऍसिड सोडतो जे जमीन भुसभुशीत होण्यासाठी, तर ते केमिकल न सोडता आपण ते सोडल्यामुळे जमीनचा सुपीकता तर याच्याने जमीन भुसभुशीत पण होत. जमीन भुसभुशीतसाठी. दुसरी गोष्ट, तुम्ही फक्त जे लिक्विड देता विरघळत नाही, तर त्याच्यामध्ये आपलं हे टाकल्यानंतर फास्ट विरघळतं, डेको फास्ट विरघळता आणि ते लिक्विड आपण फास्ट सोडू शकतो. कांद्याला झटका बसत नाही, सिलिकॉन बेस असल्यामुळे कांदा काळोखी पण होतो आणि इतर पिकालाही मारलं तर चांगलंच आहे. लोक पाच पाच दहा दहा लिटर घेत आहे. आणि दुसरी गोष्ट, महत्वाचा पॉइंट त्याचा असा आहे की इतर कंपन्यांचे चार ते पाच प्रोडक्ट घेण्यापेक्षा हे एकच प्रोडक्ट असं काम करतं की जबरदस्त, शेतकऱ्याला पण प्रोवेडेबल आहे. दुसरी गोष्ट, रिझल्ट चांगले आहेत. फक्त हे प्रोडक्ट राऊंडअपमध्ये जरी वापरलं तरी चालतं. राऊंडअपमध्ये वापरल्यामुळे मुळीपर्यंत घेऊन जातं आणि तण व्यवस्थित मरतं पूर्ण, गवत वगैरे. जर समजा तुम्ही शिंपरा जर मारलं तुम्ही तर त्याच्यात जरी आपलं हे चौतीस याच्यामध्ये चालत, ऑल फवारण्यांमध्ये चालत. प्रोडक्ट स्वस्तात मस्त आहे. शंभर एम एल ची पॅकिंग दोनशे रुपयामध्ये आहे, अडीचशे एम एल ची पॅकिंग चारशे रुपयामध्ये आहे आणि एक लिटरची पॅकिंग चौदाशे रुपयामध्ये आहे आणि पाच लिटरची पॅकिंग साडेपाच हजारामध्ये आहे. जबरदस्त आहे, सगळीकडे उपलब्ध होईल असं प्रोडक्ट आपण काम करतोय सनेक्स मार्केटिंगमधून. आणि दुसरी गोष्ट, त्यांचं साईल केअर तस ह्या प्रोडक्टच्या मायकच आहे, सनगार्ड आहे, त्याच्यानंतर त्यांचे सन मॅजिक आहे, सन बुस्टर आहे, सन सनशिल्ड आहे, सन प्रोटेक्टर आहे, नीम ऑइल आहे, सनस्टिक आहे, सुपर स्ट्रायकर आहे, शुगर किन किट आहे, फ्रूट अँड व्हेजिटेबल किट आहे. मित्रांनो, प्रोडक्ट ॲग्रिकल्चरमध्ये भरपूर आहेत. त्याच्यानंतर मायक्रोरायझा वगैरे आहे त्यांचं. त्याच्यानंतर मित्रांनो भरपूर प्रोडक्ट आहेत. चालणार आहे. आणि एक वेळ अवश्य सनस्टिक वापरून बघा, रिझल्ट कसा आहे बघा. तुम्ही शंभर एम एल वापरा, रिझल्ट बघा, बेहतरीन येईल. कारण आमच्या डोंगरगावामध्ये एका शेतकऱ्याला दिलेलं होतं, तर एक प्लॉटला मारलं नाही आणि एकाला मारलं, तर दहा दिवसांनी रिझल्ट जेव्हा बघायला गेले, बावीस दिवसाचे कांदे होते साधारण, तर बावीस दिवसाचे कांदे बघायला गेल्यानंतर कांद्यांची काळोखी किती वाढलेली होती, पण जिथं मारलेलं नव्हतं तिथं त्या काँग्रेसला परत पालवी फुटली. आणि आणि हे वातावरण असं आहे की या वातावरणात सनस्टिक वापरणं गरजेचं आहे, कारण ह्या वातावरणात गोल्ड सुद्धा काम करत नाहीये, कारण जमिनीची पण सुपीकता कमी होत चाललेली आहे. मित्रांनो, शंभर टक्के अवश्य वापरा, संपर्क करा आम्हाला. माझा संपर्क नंबर आहे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौऱ्याऐंशी पासष्ट शहाऐंशी. हे प्रोडक्ट आपल्याला लागेल त्यांनी अवश्य कॉल करा, एकदा वापरून बघा रिझल्ट कसा आहे, आणि मग तुम्ही सांगणार की रिझल्ट जबरदस्त आहे. तुम्ही चार लोकांना सांगणार, लोक पाच पाच लिटर घेत आहे, तर तुम्ही फक्त एकदा अवश्य वापरून बघा. तुमच्या समोर लाईव्ह उदाहरण आहे, तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने आपलं औषध दिल्यानंतर काय झालेलं आहे. तर असा रिझल्ट जबरदस्त आहे, तर सर्वांनी एक वेळा अवश्य वापरा. धन्यवाद.